Zee Marathi वाहिनीवरील लाखात एक आमचा दादा या मालिकेत काही दिवसांपूर्वी एक मोठा ट्विस्ट पाहायला मिळाला. डॅडींनी आपल्या लाडक्या लेकीचं म्हणजेच तुळजाचं लग्न रागाच्या भरात सूर्याशी लावून दिलं. सध्या तुळजा आणि सूर्याच्या लग्नानंतरची गोष्ट पाहायला मिळत आहे. लवकरच दोघांचा गोंधळ होणार आहे. या गोंधळात तुळजाचा भाऊ सूर्याला मारण्याचा एक कट रचणार आहे. भावाच्या या कटातून तुळजा सूर्याचा जीव कशी वाचवते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अशातच दुसऱ्या बाजूला मालिकेतील कलाकारांचा एक मजेशीर व्हिडिओ तुफान व्हायरल होत आहे. या व्हिडिओला मिलियन्सहून अधिक व्ह्यूज मिळाले आहेत. लाखात एक आमचा दादा या मालिकेतील कलाकार सोशल मीडियावर खूप सक्रिय असतात. नेहमीच सोशल मीडियावरील ट्रेंड फॉलो करताना दिसतात. सध्या एक मल्याळम गाणं व्हायरल होताना दिसत आहे. याच गाण्यावर काही दिवसांपूर्वी लाखात एक आमचा दादा या मालिकेतील कलाकारांनी एक मजेशीर व्हिडिओ केला होता. लाखात एक आमचा दादा या मालिकेतील राजश्री म्हणजेच अभिनेत्री ईशा संजयने हा व्हिडिओ शेअर केला आहे. या व्हिडिओमध्ये सूर्यादादा म्हणजेच अभिनेता नितीश चव्हाण इतर कलाकारांसह मालिकेतील दिग्दर्शकाला घेऊन डान्स करताना पाहायला मिळत आहे. हा मजेशीर व्हिडिओला 17 लाखाहून अधिक जणांनी पाहिलं असून 32,000हून अधिक जणांनी लाईक्स केले आहेत. लाखात एक आमचा दादा या मालिकेतील कलाकारांच्या या व्हिडिओवर कलाकार मंडळींसह चाहत्यांनी भरभरून प्रतिक्रिया दिल्या आहेत. अभिनेते अविनाश नारकर म्हणाले की, क्या बात है, वा, कामाबरोबरच अशी मजा मस्ती झालीच पाहिजे सेटवर. तर अभिनेत्री श्वेता खरातने हसायचे इमोजी शेअर केले आहेत. तसेच किती एन्जॉय करतात यार हे सर्व, खूप छान डान्स झाला, कसला भारी व्हिडिओ आहे, अशा प्रतिक्रिया नेटकऱ्यांच्या उमटल्या आहेत. तर तुम्हाला लाखात एक आमचा दादा या मालिकेविषयी काय वाटतं हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.